मित्रांनो, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या 5 ठिकाणी काढा स्वस्तिक. मित्रांनो, लक्ष्मीपूजन, लक्ष्मीचा दिवस, या दिवशी आपण आपल्या घराची, घरातल्या मुख्य वस्तूंची, दागदागिने, दुकान किंवा पैसे अशा भरपूर वस्तूंची, गोष्टींची पूजन करतो. लक्ष्मी यावी, आपल्या घरात वास करावा, आपल्या घरावर कृपा करावी अशी सगळ्यांचीच इच्छा असते. यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी भरपूर उपाय करावेत, भरपूर पूजा अर्चना करावी, ज्यामुळे आपल्या घरात सकारात्मकता नांदावी, दैवीय शक्ती नांदावी. यासाठीच आजचा उपाय सुद्धा खूप चमत्कारी, खूप शक्तिशाली आहे. स्वस्तिक, जिथे आपण स्वस्तिक काढू तिथे लक्ष्मी येईलच, तिथे सकारात्मकता येईलच, तिथे सुख समृद्धी नांदेलच. यासाठी लाल कुंकुवाने तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. लाल कुंकू वाटीत घ्यायचा, पाणी घ्यायचं, त्याचं मिश्रण तयार करायचं आणि आपल्या बोटाच्या साह्याने तुम्हाला हे स्वस्तिक 5 ठिकाणी काढायचं आहे. 5 ठिकाणी का? कारण इथूनच आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि सकारात्मक ऊर्जा येत असते. पहिली जागा, तुमच्या घराचे मुख्य द्वार, त्याच्या मधोमध तुम्हाला लाल रंगाने कुंकुवाने स्वस्तिक काढायचे आहे. दुसरी जागा, जिथे दैवीय शक्ती वास करते, देव वास करतात, तुमचं देवघर, त्याच्या मागे म्हणजे देवांचे मूर्त्या, फोटो तुम्ही तिथे ठेवतात, तिथेच तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. तिसरी जागा, जिथे आपण पैसा, दागदागिने, महत्त्वाचे कागदपत्र ठेवतो, असं कपाट, तिजोरी, त्याच्या वर काढा किंवा त्याच्यामध्ये काढा आणि दोन्ही ठिकाणी काढलं तरी चालेल. वर सुद्धा एक स्वस्तिक काढा छोटंसं आणि तिजोरीच्या आत सुद्धा एक स्वस्तिक काढा. नंतर आहे तुमच्या घरातलं स्वयंपाकघर. गॅसच्या वर किंवा जिथेही तुम्हाला योग्य वाटेल, पूर्व, पश्चिम, उत्तर दिशा, दक्षिण दिशा सोडून त्या दिशेवर तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. आणि शेवटचं, एक सफेद रंगाचा कापड किंवा कागद घ्या आणि त्यावर छोटंसं स्वस्तिक काढा. त्या कागदाची किंवा त्या कापडाची घडी घ्या, घडी घाला आणि आपल्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये ते ठेवा. अशा रीतीने तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा अर्चना तर करायचीच आहे, त्यासोबत अशा 5 ठिकाणी हे स्वस्तिकसुद्धा तुम्हाला काढायचे आहेत. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.